maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
लाखनीच्या रामपुरी नान्होरी येथे बाबासाहेबांची जयंती अनोख्या पद्धतीने साजरी. भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील रामपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अनोख्या पद्धतीने साजरी करण्यात आली. रामपूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामपूर येथील विद्यार्थ्यांना ग्रामपंचायत रामपुरीतर्फे ब्लेझरचे वाटप करण्यात आलं असून विद्यार्थ्यांना संविधान पुस्तक वाटप करण्यात आले. ग्रामपंचायततर्फे वाटप करण्यात आलेल्या ब्लेझरमुळे लाखनी तालुक्यात प्रथमच जिल्हा परिषद शाळा रामपूर येथील विद्यार्थी ब्लेझर वापरतील. गावखेड्यातील विद्यार्थी नेहमी सुटाबुटात राहावे यासाठी ग्रामपंचायत कार्यालय रामपूर येथील पदाधिकाऱ्यांनी हा अनोखा उपक्रम राबवलाय. तसेच गावातील जे काही गरजू निराधार महिला आहेत त्यांनाही साड्यांचे वाटप करण्यात आले. यासाठी ग्रामपंचायत पदाधिकारी व गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी हे उपक्रम राबवण्यासाठी सहकार्य केले.
बाबा साहब को याद कर राष्ट्रीय संस्कृति के प्रतीक प्रदर्शित करना चाहिए. इसी मकसद से यह रैली राष्ट्र चेतना प्रेरणा मंच द्वारा निकाली जा रही है.
News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, लाखनी, भंडारा.